नमस्कार, आपण पाहता SBN Marathi आणि मी जयश्री शेलार. दिवसभरात घडलेल्या घटनांचा आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनची सुरुवात करूयात हेडलाईन्सनी. SBNच्या दणक्याने गुटखा माफिया फारुख जमादारला रुग्णालयातून घेतले ताब्यात, न्यायालयीन कोठडीत केली रवानगी. मात्र या प्रकरणातील आरोपी मुसा जमादारचे नाव वगळण्यात आल्याने आश्चर्य, तपास संशयास्पद. राज्यातील तूर उत्पादक शेतकऱ्यांना खुशखबर, 31 मे पर्यंत मुदतवाढ, 1 लाख टन तूर खरेदी करणार. राज्याचे सहकार व पणन मंत्री सुभाष देशमुख यांचे सोलापुरात वक्तव्य. साताऱ्यात अजिंक्यतारा किल्ल्यावरून उडी घेत सायली पवार या तरुणीने केली आत्महत्या, रागामध्ये आत्महत्या केल्याचा अंदाज. इंदापूर तालुक्यातील सुगाव येथे जमिनीच्या व्यवहारातून शेतकऱ्यांच्या अपहरणाचा थरार, पोलिसांच्या नाकाबंदीमुळे आरोपी गजाआड, 2 रिव्हॉल्वर 40 काडतुसे जप्त. आणि सांगली जिल्हा परिषदेच्या CEO पदी नंदुरबारचे सहाय्यक जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांची वर्णी. नवीन सत्ताधाऱ्यांपुढे राऊत हे विकासाचे शिवधनुष्य पेलणार का?